হিন্দু বান্ধব <laughs> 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 मागाशी भास्करराव बोलत होते तेव्हापासून यांचा आग्रह नाही जाऊ द्या रविवार कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना आता त्याच जे काय करायचं होतं पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आहात कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढली आणखीन काही नवीन उगवली असेल तर ती पण उपटून टाका आणि मी इथे एवढा आलोय उगाच माझं तोंड खराब करून घ्यायला आलेलं नाही अने अने मी तुमच्यासाठी मी विनायक ना सांगितले की जनसंवाद नाही हा कुटुंब संवाद आहे तुम्ही माझं कुटुंब आहात आणि अनेकदा मी बोललेलो आहे की आजपर्यंत महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री लाभले या पुढे सुद्धा लाभतील पण मी असा भाग्यवान आहे की अनपेक्षित मला मुख्यमंत्री व्हावं लागलं होतं दोन अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये मी काय केलं हे लोकांसमोर आहे तुमच्या समोर आहे आणि कोणालाही नाही असं प्रेम ते म्हणजे मला तुम्ही सगळेजण कुटुंबातलं एक सदस्य मानतात हे माझं खूप मोठं भाग्य आहे आणि म्हणूनच मी जनसमान हा शब्दच काढून टाकलेला आहे कारण ते मन की बात वन की बात ते सगळे तिकडे आपल्याकडे दिल की बात आहे दिल की बात कारण मनामध्ये काळबेर असू शकत पण हृदयामध्ये नाही आमच्या हृदयामध्ये राम आणि हाताला काम आणि म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की गेले काही दिवस मी सुरुवात जी केली होती ती कल्याण लोकसभा मतदारसंघ परवा दोन दिवस होतो रायगड मतदारसंघ लोकसभा आज हा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचा मी संवाद तुमच्याकडून सुरू करतोय म्हणजे चांदा ते बांदा म्हणतात मी बांद्या चांद्यापर्यंत जाणार आहे मी बघतोय मुद्दा म्हणून शिवसेना कोणाची शिवसेना कोणाची मी तेच तुम्हाला विचारायला आलेलो आहे आणि आज देखील सगळेजण म्हणजे इथला डबल गद्दार नाव घ्यायची गरजच नाही काही काही त्यांची नावच होतात सत्तेची खुर्ची मिळाली ऊब मिळत असेल पण गद्दारीचा शिक्का त्याने त्यांच्या कुटुंबियांवरती जो कपडा लागलेला आहे तो कधी आयुष्यात ते पुसू शकत नाही आपल्याकडे आले होते मी एका अपेक्षेने घेतलं होतं मला वाटलं होता माणूस बरा दिसतोय दररोज म्हणजे दर आठवड्याला दर पंधरा दिवसांनी शिर्डीला जातात साईबाबांचं दर्शन घ्यायला म्हटलं देवा धर्माचा माणूस दिसतोय श्रद्धा आणि सबुरी पण कोणत्याही पक्षावरती श्रद्धा नाही आणि थांबण्याची सबुरीच नाही आणि आता भास्कर काहीतरी सांगत होते ते, ते पुढच्या सभेत सांगा तांदळाचा किस्सा काहीतरी तांदूळ वगैरे टाकतात असं म्हणतात मला नाही माहिती तर ही अशी सगळी माणसं तेव्हा सुद्धा मी घेतलं होतं की एक जरा माणूस बरा दिसतोय पण कसं काय कस आणि कसं काय म्हणजे बाहेरून आल्याबरोबर त्याला उमेदवार दिली तुम्ही सुद्धा निवडून दिलं मी त्याला तेव्हा मंत्री केलं पण पुन्हा ते आय ते गद्दारी नसा नसत भेटली म्हंटल्यानंतर गद्दार तो गद्दार असतो कधी इमानदार होऊच शकत नाही होऊच शकत नाही मी आता विमानतळावरती उतरल्यानंतर काही पत्रकार आले होते तिकडे तिथले काही समोर आले असतील अमुक ह्याच्यावरती बोला तमुक ह्याच्यावरती बोला परवा जो एक गोळीबार झाला आला ना तुमच्यापर्यंत आवाज कोणी केला हे आता म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की शिवसेनेने कोकणला कसं वाचवलं आणि तुम्ही सुद्धा कसे वाचलात तेव्हा जर का विनायक राऊत आणि आपलीही सगळे लोक तुम्ही निवडून नसते दिले तर आज कोकणची काय हालत झाली असती त्याच वेळेला तुम्ही गुंडाना चेचून टाकलं ठेचून टाकलं आता जी काय वळवळ एका मतदारसंघात राहिले ती सुद्धा या वेळेला सुपडा साफ करून टाकायची हे गुंडांचा सुपडा साफ नाही कोकण एकदम साफ करून टाकायचा जस मध्ये मोदीजींचे फोटो आले ना मंदिरात साफसफाई करताना चकचकीत लादी अरे फोटो आहे मी ते, ते तुम्हाला सांगतोय फोटो म्हणजे ला, लादी चकचकीत आजूबाजूला कोणी नाही आणि हे घेऊन लादी पुसतायत किंवा लादी खराब करतायत लादी झाडू घेऊन यावेळेला जो एक मतदारसंघ राहिलाय तिकडनं घाण साफ करून टाकायची इथून तर करायचीच आहे सावंतवाडी तर करायचीच आणि बाजू सुद्धा एक जी आहे ती करायचीच बाकी वैभव तर बसलेले त्यांनी गेल्या वेळेला साफ केलेली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने विनायक राऊतांनी लोकसभेत सुद्धा साफ करून टाकलेले आहे गणपत गायकवाड्याने जो गोळीबार केला त्याच पटन ते व्हिडिओ चित्रिकरण बाहेर आलं कोणी मागितलं होतं सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं आलं मी मुद्दाम तुम्हाला या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड्याने केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि शिवसेना मेंध्याची सांगितली यांची शिवसेनेची घटनाच नाही शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचे चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं आयोगा आयोगाकडे मागितलं आयोगाने सांगितलं आम आमच्याकडे नाही आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेले हा फरक लक्षात घ्या हे जरा मला बोलू दे ना जरा थोडं वेळ तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही मागता दिलं सोडू आणि गणपत जे काही चित्रीकरण आहे सीसीटीव्ही फुटेज गरजच नाही कारण गणपत गायकवाड्यांनी कबूलच केलेलं आहे की होय मी याला गोळ्या घातल्या आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही मी गणपत गायकवाड्यांची बाजू घ्यायला आलेल नाही अजिबात नाही पण गणपत गायकवाड्यांनी सांगितले की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल मला गुंड बनवलं कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडच्या मुलाला धक्काबुक्की झाली मारहाण झाली तेव्हा पिसळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे आणि त्याही पेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल असेल कोण बरोबर कोण चूक भाजप मी आज पद गा मो गॅरंटी आहे एकोणीस तारखेला येतात मोदीजी बघू या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच आजही शत्रू नाही तो आम्ही तुमच्या सोबत होतो शिवसेना तुमच्या सोबत होती गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलत आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही सोडू शकत नाही भगवा झेंडा आमचा कायम आहे पण या भगव्या झेंड्यामध्ये मारे छेद मारण्याचं काम भाजपा करत आहे मोदी साहेब हे सगळी तुमची जी काय पिलावळ आहे ना यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असत सगळे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय जरा देशामध्ये फिरा ना मी आम्ही जसे फिरतो तसे फिरा उद्धव ठाकरे काय कोकण कोकणवासी काय म्हणताय हे इथे विनायक तुम्ही सांगितलं मी या काय काय गोष्टी मी लक्षात पण ठेवलेलं नाही कोकणासाठी मी काय केलं मेडिकल कॉलेज परमिशन दिली दिली ना की नाही दिली त्याच्याही आधी मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले तर कोंबड्या ठेवायचा कारखाने उघडले गोरामने उघडले पण मी हो ता मी पक्ष नाही पाहिला माणूस नाही पाहिला माझ्या कोकणामध्ये एखादी चांगली गोष्ट होत असेल तर कोणी असेल माझी जबाबदारी आहे मी त्याच्या आड येणार नाही चांगल्या गोष्टीच्या आड मी कधी आलेल नाही येणार नाही अगदी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलेल नाही ही वृत्ती आहे आमची याला शिवशाही म्हणतात पण हे सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं झारीतले शुक्राचार्य कोण होत याचं नाव मला घ्यायला लावू नका मला थेट त्या मग आरोग्य मंत्र्याशी बोलावं लागलं मनसुख मांडविया कारण ते माझ्या परिचयाचे आहेत मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा अडकाठ्या आणू नका तुमचा कोणतरी बोलतोय म्हणून तुम्ही माझ्या माझ्या जयंतीवरती का अन्याय करता एक तर स्वतः काही करायचं नाही दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही आणि दुसऱ्या गटाला फुटल्यासारखं बडबडत राहायचं त्यांच्या नारी कोणी लागत नाही आणि लागू सुद्धा नका विसरून जा त्या ते कधी होते हे सुद्धा आता मनात ठेवू नका कारण त्यांचा काढीचाही उपयोग आता का कोकणाला आणि राज्याला राहिलेला नाही विसरून जा विसरून जा आज मी तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलो आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलेलं नाहीये निवडणुकीचा नारळ जेव्हा फुटेल प्रचाराचा नारळ फुटेल या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे परत येईनच तो काय प्रश्न नाहीये आणि मला खात्री आहे मी नुसता प्रचारातच येणार नाही तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे yeah. मी विजयाच्या सभेला कोकण माझा आहे कोकण माझा आहे सगळे कोकणवासी जे आहेत तुमच्यावरती त्यांनी जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती तरी देखील तुम्ही ताटपाने उभे राहिलात मान होतं आपले गोवेकर काय आणखीन सगळी ही नाव वैभव बसले त्याच्या काकांचं त्याच्यानंतर ता सत्यविजय श्रीधर नाईक सत्यविजय भिसे सगळी नाव ही कशी कोण होती काय होती यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही पण तेव्हा जर का तुम्ही कीड चिरडली नसती तर ही परंपरा ही यांची घराणेशाही गद्दारांची घराणेशाही ही आज पण चालू राहिली असती माझ्यासमोर एक मी मुख्यमंत्री असताना काही प्रकल्प जरूर आले होते वैभव तू पण आला होता आपले सगळे इथली लोक आली होती मग पर्यटनाबद्दल असेल आदित्य किंवा पर्यटन मंत्री होता कोकणाला चांगला सागर किनारा लाभलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण एक धोरण ठरवत होतो आणि पर्यटनासाठी एक एक असा प्रकल्प माझ्यासमोर आला होता मी खातर खातरजमा करा आणि गो आहे कोणता प्रकल्प होता पाणबुडी पर्यटन प्रकल्प मी गोहेड दिला त्याला दुर्दैवाने आणि गद्दारी करून करून सरकार पाडलं आणि मधल्या काळामध्ये एक नौदल दिन साजरा झाला इकडेच किनाऱ्यावरती झाला होता ना मालवणला म्हणजे आपल्याच किनाऱ्यावरती मला पण बरं वाटलं की अरे अटलजींच्या सुद्धा जे लक्षात आलं नाही ते ह्यांच्या लक्षात आलं आणि नौदल दिन प्रथमता मला माझ्या माहितीप्रमाणे कोकणामध्ये मा साजरा झाला सगळं तो आपला काय तो शक्ती प्रदर्शन झालं प्रधानमंत्री आले माझी अशी अपेक्षा होती की प्रधानमंत्री पहिल्यांदा किंवा काही वर्षानंतर कोकणात येत असतील तर कोकणाला काहीतरी भरवस देऊन जाते कारण निसर्ग चक्रीवादळात आले नाहीत ते वेळेला आले नाहीत त्या संकटामध्ये एक पैसा त्यांनी महाराष्ट्राला दिला नाही ना कोकणाला दिला ना महाराष्ट्राला दिला अवकाळीचा पैसा दिला नाही संकटात पैसा दिला नाही आता महाराष्ट्र आपल्या ताकदीवरती उभा राहतोच आणि महाराष्ट्र नुसता तातीवरती स्वतः उभा नाही राहत तर स्वतःच्या तातीवरती देश सुद्धा उभा करतो ही महाराष्ट्राची खाकी आहे पण मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत काहीतरी भरघोस देऊन जातील दिलं काहीच नाही जाताना पाणबुडी तो सबमरीन प्रकल्प गुजरातला घेऊन गेले म्हणजे तुम्ही येत आहे आता मला अशी भीती वाटते की ते आता महाराष्ट्रात वारंवार यायला लागलेत देण्यासाठी येत नाही येत मला भीती असे वाटते की जिथे येतात तिकडनं काय ते गुजरातला घेऊन जाण्यासाठी येतात की काय इकडे चल दे काय इकडे हे हे असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत मी मुद्दामून कारण हे पाठ करून बोलणं फार अवघड आहे तुम्हाला जर मी आज सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय करणार तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय नुसतं ओरडत घोषणा फिरणार तसं नका करू ज्याप्रमाणे आता त्यांचा एक तो रथ फिरतोय मोदी सरकार मोदी सरकार आणि एक गोष्ट मला खूप समाधानकारक वाटते की गावकरी त्यांना अडवतायत महिला पुढे जाऊन आहेत अधिकाऱ्यांना विचारतायत अरे हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे भारत सरकार असताना तू मोदी सरकार कसं काय लिहू शकतो देशाचं नाव बदलून तुम्ही भारताच्या ऐवजी मोरी ठेवलेत का नाही पण आमच्या योजना आमच्या योजना तरी योजना तर आल्या नाहीच पण योजना मोदी सरकारच्या आहेत का भारत सरकारच्या म्हणजे आता सुद्धा माझ्या फोन मध्ये एक शेतकऱ्याचं रेकॉर्डिंग आहे हल्ली त्यांनी फोन सुरू केले तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील बरोबर नंबर घेतात मग विचारतात आपण भास्करराव जाधव का भास्करराव म्हणतात हो मीच हा काय तुमच्याकडे तुम्हाला केंद्राच्या योजना कळल्यात का हो कळल्यात मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान कराल का पण तो जो शेतकरी विदर्भातला त्यांनी सांगितलं की ताई ऐका मी आजपर्यंत भाजपला मत देत आलो जरूर देत आलो पण आम्हाला काय मिळालं इकडे तो विषय नाही पण विदर्भातला सोयाबीनचा त्यांनी भाव सांगितला की चौरा साली काय होता आणि आता काय आहे तुमचं आयात निर्यात धोरण हे कसं आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर येत आहे आणि हे सगळं दहा वर्ष मी अनुभव घेतल्यानंतर एक वेळ मी माझ्या मुलाबाळांचा आत्महत्या करेन पण पुन्हा भाजपला मत देणार नाही हे तो शेतकरी सांगतोय हे साध्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही आज या सभेसाठी एकत्र आलात ही सभा आहे या सभेमध्ये तुम्ही एकमेकात चर्चा नाही करत पण जेव्हा तुम्ही गावात जाल तेव्हा गावावरती पारावरती वाड्यांमध्ये पारावरती झाल्यानंतर वा कुठे चहाची टपरी असेल ज्याप्रमाणे दोन हजार चौदा साली भाजपने एक कार्यक्रम केला होता चाय पे चर्चा आता आपण उलट करायचं होऊन जाऊ दे चर्चा आणि प्रत्येक गावकऱ्यांना महिला असतील महिलांनी महिलांना विचारायचं पुरुषांनी पुरुषांना तरुणांना तरुणांनी कारण आता जो अर्थसंकल्प सादर केला निर्मला बाईंनी आम्ही आता देशामध्ये चारच जाती मानतो एक तरुण एक महिला एक गरीब आणि शेतकरी हे चारही वर्गांना मी सांगतोय की तुम्ही एकमेकांमध्ये बोला आणि तुम्हाला गेल्या दहा वर्षांमध्ये म्हणजे मोदींनी जी एक योजना जाहीर केली होती चौदा साली की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक एकरात त्याच्या पिकाप्रमाणे किती खर्च झाले तो काढणार त्याच्यामध्ये मग मा आणखी पन्नास टक्के नफा असं काहीतरी धरला होता तो त्याच्यात ऍड करणार आणि तो जी रक्कम येईल ती हमी भाव शेतकऱ्याला देणार त्याला माझं आव्हान आहे या कोकणामध्ये तसे मराठवाडा विदर्भासारखे शेतकरी तसे नसतील पण मी महाराष्ट्रामध्ये जो फिरणार आहे तो ह्याचसाठी फिरणार आहे की शेतकऱ्यानं बोला तुम्ही तुम्हाला पीक किंवा वेळेत मिळाला का इथे काजू आहे आंबा आहे तुम्हाला कधी नुकसान भरपाई आता मिळाले का बर पहिला प्रथम मी त्यांचं काही उनं दुणं काढण्याच्या आधी इकडे चोकटेचा फटका बसला होता की नव्हता बसला निसर्गाचा बसला होता की नव्हता बसला बसला होता ना कारण मी आलो होतो तेव्हा इकडे निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला मला वाटतं मी आलो होतो आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना जी मी मदत केली होती ती तुम्हाला ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना मिळाली होती की नव्हती हे जाऊन विचारा माझी तयारी आहे पण हे नुसतं घोषणाचा पाऊस पडतायत आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात तेरावा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको अजिबात नको आम्हाला आता देशामध्ये पाचवी बहुमताचं हुकुमशाचं सरकार नको आम्हाला इंडिया आघाडीचं मिलीजुली सरकार चालेल कारण ते सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जाणार असेल योजना आहेत या योजना आहात रमेश तुम्ही पण आलात जे जे आमदार आहेत मला मला वाटतं पहिलंच अधिवेशन असेल देवेंद्र फडणवीसांनी का ते काहीतरी भारून केलं होतं ना की त्या काय ती ती गावं एक बदोन बसली एक वसे ना एक होईची ना ते तयारीची ना आणि मी त्याला उत्तर दिलं होतं पंधरा पंधरा लाख रुपये येत आहेत पंधरा लाख रुपये येई ना विधानसभेच्या सभागृहात बोललो होतो प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे प्रधानमंत्री स्वतःसाठी निधी आहे का देवदानी असेल सुद्धा जलजीवन मिशन योजना पीएम किसान योजना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आता हा माझ्या कोकणाशी संबंधित भाग आहे किती जण इकडे मासेमारीवरती किती जण आहेत आपल्याकडे कोळी बांधव किती आहेत त्यांना प्रधानमंत्री मत्स्य यो संपदा योजना याच्यातला किती लोकांना लाभ मिळाला पण माझी माहिती अशी आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा गुजरातचा मिळालेला आहे सगळं गुजरात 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 आम्ही काय असेच पडलेले टोनिये या पुढच्या ज्या योजना आहेत स्वामित्व योजना उडान उडान योजना आत्मनिर्भर भारत योजना स्वच्छ भारत योजना बेटी बचाओ बेटी पढाओ योजना संसद ग्राम योजना त्याच्यानंतर शंभर जवळपास तरी स्मार्ट सिटी करण्याचं सांगितलं होतं किती स्मार्ट सिटी झाल्या देशामध्ये हे निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे हे काम करा तुम्ही नुसतं त्या निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण गेलो आणि त्यांचे वाभाडी काढले तर लोक म्हणतील हे बोलणारच कारणे विरोधी पक्षात आहेत तसं नाहीये मी कोणाचाही विरोधक नाही मी विरोधक हुकुमशाचा आहे आणि मी विरोधक खोटारड्यांचा आहे आजपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो पंचवीस तीस वर्ष राहिलो आम्हाला वाटलं होतं की काहीतरी चांगलं होईल पण चांगलं न होता जर तुम्ही आता सरकार म्हणजे काय आपले ज्या वेळेला मनोज जोशी मुख्यमंत्री होते त्या सुमारे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे कारण बरेचसे तुम्ही मुंबईकर आहात तुमचे नाती गोती मुंबईत आहेत मुंबईमध्ये गँगवॉर फोफावलं होतं गँगवॉर माहिती ना म्हणजे रेल्वे स्टेशनवरती पण गोळ्या घातल्या कोणी कोणाला पण दिवस कधी बातमी आहेत की उडवलास ह्याला उडवलास त्याला उडवला त्याला उडवला उडवला आणि आपल्या युती सरकारने ते गँगवर मोडून काढलं होतं आता दुर्दैव असं दिसतंय की या सरकारमध्येच गँगवर सुरू झाले एक मिंदेची गँग एक भाजपची गँग तिसरी गँग अजून अजून तिसरी गँग अजून दिसेची ना पण ते आहे कारण ती सत्तर हजार कोटीच्या त्या सिंचन घोटाळ्यात बुडलेली आहे म्हणून तिला डोक्यावर काढतायत ती पाणबुडी सारखी खाली गेलेली आहे पण हे गॅंगोर जर सरकारमध्ये होणार असेल तर मला मोदीजीना परत सांगायचे की मोदीजी तुमच्या त्या सत्तेच्या हव्याचा तुम्ही भाजप इकडे संपवून टाकलात विरोधी पक्षाला संपवायला निघाले कारण नसताना पण जे बाजार गुणगे बेडक आणि फेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली अगदी इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला फेकड माणूस हिंमत नाही घेऊन फेकड्यांची ना फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजीवरती चाल करून येते अरे तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे देवेंद्र मला सांगायचंय की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झालात पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होत <laughs> करता ना म्हणजे आता तुम्ही त्यांना काय नाही म्हणत घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट म्हणजे एवढं ते काय त्याचं झालं चिराट तरी तुम्हाला काय पटत नाही तरी तुम्ही अजून धंदे करताय फोडाफोडीचे अहो रात्र रात्र जागून मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या तर तुमचा पक्ष संपला आहे तुमचा पक्ष संपवलाय माझी शिवसेना आहे तिकडे ते उलट आणखीन वाढले फोफावले आहे <प्राण> आणखीन फोफावले जिथे जातोय तिथे माझ्यासोबत लोक येत आहेत आणि विशेष म्हणजे हिंदू तर आहेच पण रायगडच्या दोन दिवसाच्या दौऱ्यात मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोक बनवला की अरे यांचं हिंदुत्व वेगळं हिंदुत्व म्हणजे धर्मामध्ये आगी लावणार आमचं हिंदुत्व हे हिंदु घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि तुमचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आणि म्हणूनच मी हा संवाद दौरा सुरू केलेला आहे कारण तुमच्याशी तुम्हाला कोण दडलं पाहिजे की अरे आहे कोणतरी यांच्याशी लढणार आहे ही लढाई मी लढतोय ही लढाई तुमच्या ताकदीवरती लढतो तुमच्या भरोशावरती तुमच्या आशीर्वादात अजूनही भारतीय जनता पक्षाला कळत नाही की हा उद्धव ठाकरे एकटा याचा पक्ष फोडला पक्ष चोरला निशाणी काढली यांच्या लोकांवरती आम्ही ईडी इनकम टॅक्स सीबीआय सगळं लावतो तरी सुद्धा उभा कसा कारण उद्धव ठाकरेचा जीव हा समोर बसलेला आहे उद्धव ठाकरेची ताकद ही समोर आहे आणि ही ताकद यांचं संरक्षक कवच जोपर्यंत हे माझं वडल पारजीत कवच आहे होय मी घराणे शाहीचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि हे जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत असे किती गद्दारी होत मला त्याची परवा नाही कारण गद्दारांना गाडण्याची मला गरज असते तुम्हीच बसल्यात तिथले तिथे चिराट ते फोडून टाकाल तुम्ही आणि ही ही निवडणूक ही फार महत्वाची आहे दर वेळेला निवडणुकी महत्वाची असतेच पण वेळेची निवडणुकी फार महत्वाची एवढ्यासाठी आहे की दर वेळेला सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो हल्ली एक मोबाईल गणपती चतुर्थी हॅपी दिवाळी न्यू इयर हॅपी ते हॅपी ते तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा मला फक्त एवढीच भाजते की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले ज्याने गँग मुंबईमध्ये सुरू केलेले आहे हेच जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा सव्वीस जानेवारी उजाडणार नाही प्रजासत्ताक असणार नाही तो सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे निवडणुका तर मार्च एप्रिल मध्ये रणरणच्या उन्हामध्ये होणार पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात आज तर रविवार म्हणजे खरं कोंबडी चोराचा रे कोंबडी वड्याचा वार <laughs> तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला अनेकदा आपण टी व्हीवरती बघतो की यांच्या बैठकीमध्ये मिटिंग मध्ये खुर्च्याच खाली असतात आमच्याकडे जे उभे आहेत कारण इकडे एक सुद्धा खाऊ नाही आलेला इकडे एक सुद्धा भारखाऊ आलेला माझ्याकडे खाण्याची माणसं नसतात माझ्याकडे रक्ता मासाची आणि माझ्या हृदयाशी जोडली गेलेली माणसं असतात आणि ह्या सगळ्या तुमच्या माझ्या हक्काच्या नात्याच्या रक्ताच्या जनतेवरती हो भरोसा ठेवून मी लढाईला उभा राहिलेलो आहे सोबत राहणार सोबत राहणार ज्या पद्धतीने त्रास देतायत जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत अरे काढा थोडे दिवस हो आहेत नंतर आमचे दिवस येतील तेव्हा बघा कशी तुम्हाला जाऊ द्या काही शब्द बाळासाहेबांच्या आठवतात पण बोलता येत नाही ठीक आहे चक्रीवाड व्याजाच भास्करराव म्हणतात व्याजास चुकता करू म्हटलं नाही चक्रीवाड व्याजास आणि एकदा असं त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं कि सगळा सावंतवाडी विधानसभा असेल हा सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल इकडे जे आपल्या आले त्यांचं नाव पुढची पिढी विसरून गेली पाहिजे काय तयारी ठीक आहे सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद